बघा कसला मोठा आहे बाबा बाबा. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे ना मी झोपलो होतो दुपारून 2 ते 3च्या दरम्यान आणि नाकवाचे आहे ना 3-4 फोन येऊन गेले की फुल मोठा म्हणजे तर 80 ते 100 किलोचा आहे ना पाकट लागलेले. तर कोणता पाकट लागले, कसा लागले ते माहीत नाही, पण नाकवाला फोन केला अर्जंटली की नाकवा काय झाले म्हणून. तर नाकवा सांगते का खूप मोठा असा पाकट लागलेला आहे आपल्याला, फिशिंगला गेलेला होता तो बाहेरला. तर तो कुठे गेलेला होता आणि कुठल्या ठिकाणी गेलेला होता ना आणि कुठली फिशिंग केली ते सर्व नाकवाला विचारूया, कारण मला काहीच माहीत नाही. कारण मी आता आहे ना फटाफट तोंडावर पाणी मारला आणि तसाच निघलेलो आहे. आणि आता आहे ना हे बघा हायवेच्या बाजूला येऊन तुम्हाला इंट्रो देते. तर चला फटाफट जाऊया ते म्हणजे उरण धक्क्याला आणि तिथे बघूया की नक्की पाकट कोणता लागले ते. तर चला फटाफट जाऊया, कारण आता आहे ना मला तर वाटतंय अर्धा एक तासात आपली नाकवाची बोट आहे ना ती धक्क्याला लागणार आहे. जर पाकट जर त्यांनी काढला ना तर ते आपल्याला बघायला नाही भेटणार. तर चला फटाफट जाऊया तो म्हणजे धक्क्यावरती. तर मंडळी आपण आहे ना गाडी आता पार्किंगला लावले. फटाफट नाकवाने फोन केला होता की पाकट आहे ना लवकरात लवकर काढतायत आता. तर चला फटाफट जाऊया ते म्हणजे बोटीपाशी आणि बघूया की पाकट कसा काढतात ते. तर चला फटाफट जाऊया. इथे बघताय तुम्ही आपण आहे ना जेटीवर आता पोहोचलेलो आहे. तर बघूया कसा. तर इथे बघा मावरा बघताय तुम्ही आज पूर्ण.
तर मंडळी इथे बघा पूर्ण मार्केट आहे ना नेहमीप्रमाणे आजही भरलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा झाला का नाखवाची बोट आता कशी शोधायची ते, कारण गर्दी एवढी आहे ना मार्केटमध्ये तर काहीच दिसत नाही पुढचा. तर आता आहे ना मला कुठेतरी बोटीवर चढायला लागेल, नाही तर कोणाला तरी विचारायला लागेल की नाखवाची बोट कुठे येते. तर चला बघूया होडीवरती कुठल्या तरी जाऊया आणि बघूया कुठे दिसते का. तर चला जाऊया आणि बघूया. खूप वेळ झाला मंडळी, कुठे दिसत नव्हती, पण आता हे बघा इथे बघताय तुम्ही समोरलाच आहे बोट आपली. आणि बघा मच्छी आहे ना खाली करतायत ताजी ताजी. तर चला फटाफट जाऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात.
तर मंडळी बघा इथे मस्त असा मावरा काढला जातोय बोटीतून ताजा ताजा.
तुझं नाव काय? भरत. आणि काय बोलले, पाकाड आहे ना? येऊ का बोटीन? तर मंडळी आता तुम्हाला बोटींचा मावरा दाखवतोय, थांबा जरा. हे बघा मावरा बघा, मस्त फ्रेश असा मावरा आहे बघा मस्त.
आता येईल मी.
हे बघा मुशी बघा. याचं नाव काय
बलदा बलदा.
मित्रांनो? बलदा बघताय तुम्ही, कसला बलदा आहे बघा. बाबा बाबा, तो बघा बलदा. कधी बघितला असेल, ज्याने कोणी बघितला नसेल ना, खरंच कमेंटमध्ये सांगा ह्याला काय बोलतात तुमच्याकडं. आणि कान्या पण नाव आहे, दुसरा नाव आहे याला कान्या.
कान्या बोलतात त्याला, कान्या.
हे बघा चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या बघा तुम्ही. ही बघा ढोमी, ढोमी बघताय तुम्ही.
हे भाई इकडे ये.
हे बघा बागडा, छोटा बागडा बघताय तुम्ही.
हे भाई,
आणि आपला मित्र आपल्याला बोलवतोय. काय मित्रा, नाव काय तुझा?
हा हे बघ, माझा बंटी कोहली, इंस्टाग्रामला पण बंटी कोहलीच आहे.
बंटी कोहली. हे बघा इंस्टाग्राम वरती आपला मित्र आहे ना, ढोमी बघा, बाबा बाबा कचऱ्यासारखी पडल्या नाही तर.
हे बघ हा डोमा,
ही बघा नुसता येटल बस.
हे बघा हे डोमी,
अरे बघा बाबा वाम, एक नंबर साईज बघा.
वाम.
3 वामी आहेत, 3, एक नाही 3-3 वामी आहेत तिथं. हे बघा, नाव काय तुमचा? आकाश कोहली. आणि तांडेल आहे हा, बोटीचा तांडेल बघताय तुम्ही.
हे दादू
हे बघा आपल्या वावीची साईज बघा, वावी एक नंबर वावी आहेत. <laughs> आणि हे बघा फ्रीजर मध्ये मावरा, म्हणजे ताजा राहण्यासाठी मावरा आपला फ्रीजर मध्ये ठेवला जातोय आणि तो काढला जातोय बघा. दाखवा मावरा किती आहे टोटल. हे बघा पूर्ण बोर्ड भरून मावरा आहे. हे बघा बाबा बाबा कचऱ्यासारखा मावरा. हे बघा बलदा काढतोय बघा. आणि इथे बघा मावराच मावरा तुम्हाला आज बघायला भेटतोय, हिशोबच नाही. हे बघा मावरा बघा आज बेहिसाब. आणि तोही उरण करंजा जेटीवर आहे बघा. शिंगाल्या बघा
हे दादा,
जाम आहे पाकट, जाम मोठं हे एवढं मोठं जाम मोठं पाकट आहे.
कुठे आहे
हे दादा
मित्रांनो. आता तुम्हाला दाखवते म्हणजे पाकट खूप मोठा आहे, तर बघा आता तुम्हाला दाखवते. बघा कसला मोठा आहे बाबा बाबा. यो बघा उचलता बघा, 4-4 जण उचलाला त्याला. एक नंबर साईज बघा, साईज बाबा रे बाबा.
नंबर माग. अरे
बघा कसा उचलतान बाबा बाबा, 4 जणांना तो उचलत नाही.
पाक पाको
किती किलोचा असं अंदाज? 60-70 किलोचा आहे बघा बाबा, एक नंबर. कसला मोठा आहे
टांगून घेऊ काय पर्यंत टांगून घे.
बघा, 4 जणांना उचलत नाही बाबा, बेहिसाब मोठा आहे. बघा किती जण जोर लावता बघा उचलाला, उचलं नाही.
आमच्या रातीन बाबू मध्ये
5 जण उचलाला आहेत.
ए उधर उधर एक आदमी हो. ए गप नाही तर तुझ्या मारीन एक
जाम मोठा आहे या.
अरे भाऊ आहे मग काय
लाव तुला अटकला तो भरलाय. शिंगाली कर, शिंगाली कर.
हो बघा पकड बघा कसं उचलतान, 5-5 जण उचलाला.
इकडे बाबू जाम दिलाय.
हा कसला मोठा पाकड आहे बघा. 6 जण काराला आणि 7वा माणूस एक खाली आहे. बाबा बाबा तरी निघत नाही, तरी निघत नाही, जोर करता पण निघत नाही.
बस पकड नाही जाऊ.
हो बघा पकाड बघा, खेचतान पण निघत नाही, खेचतान पण निघत नाही. एक नंबर. मित्रांनो वंदे मातरमचा नारा जयघोष केला जातोय बघा. बाबा रे बाबा,
येईल येईल.
साईज बघा साईज, टिपक्या पकाड आहे हो मित्रांनो, टिवला आणि टिपक्या पकाड आहे बघा. बघा पकाटला वरती करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तोही टिपक्या पकाट.
काय होते
आणि रस्सी बघा कुठून कशी लावली ही बघा. बाबा बाबा डायरेक्ट वरती लावून हे बघा क्रेनला लावली जाते. हे बघा क्रेन बघताय तुम्ही.
या आपली गाडी तिथं हे नाही काय तेवढं.
हे बघा आता केसला जातोय वरती.
आपण पण धरूया
हा बघा बाबा आता येईलच वरती, बघूया. येते येते केसला बाबा बा.
पाम तुटली हो. चोर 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 मामा चोर चोर. पाम तुटली.
पाम तुटली मित्रांनो, खेचता खेचता
ऐसा ही डाला था.
त्यांची पंचायत झाली. काराचा कसा विचार भरला की विचार
विचार पडले कसा करायचा आता याला.
बाबा. मंडळी बघा, जे रोजचं मच्छी मारतात त्यांना सुद्धा विचार भरला ह्यो पकड कसा करायचा, एवढा मोठा आहे. नक्कीच 60-70 किलोचाच आहे ना का जास्त आहे?
तर जास्ती.
मित्रांनो, 60-70 पेक्षा जास्त किलोचा आहे. बाबा बाबा.
त्यांना म्हणते का?
खेचताना आता बघूया. या या तांडेल सुद्धा जोर लावतोय तरी निघ नाही. बाबा आला आला, अर्धा आलेला आहे. यो बघा निघला बाबा, एकदाची निघला. साईज बघा याची साईज,
ए घे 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 तुटू दे घे.
बाबा कसला मोठा आहे. बाबा बाबा बाबा, एक नंबर मोठा आहे. यो बघा बाबा बाबा, टिपक्या पकाट एक नंबर.
शाबास.
तो बघा आता त्याला क्रेन मध्ये उचलतील वरती, बघूया. कडे यो वाघ्या पकड बघताय तुम्ही, बघा कसला डेंजर आहे.
वाघ्या पाकेट, वाघा पाकेट.
यो बघा साईज बघा, बाबा बाबा समोरची दाखवते. बाबा. मित्रांनो बोटीचा तांडेल बघताय तुम्ही, हे बघा बोट बघताय. आणि मित्रा नाव काय तुझं?
आकाश कोहली.
थोडं बाहेर उद्या कालोख येतोय. मित्राचं नाव आहे आकाश कोहली. आणि आपल्या बोटीचं नाव काय आहे?
भागीरथ.
भागीरथी बोटीचं नाव आहे बघा मित्रांनो. म्हणजे बोटीचा जो नाव आहे ना तो रामयुगापासून चालत आलेला आहे. आणि कधी गेले तुम्ही मावऱ्यासाठी?
6 दिवस झाले.
6 दिवस झाले. आणि कुठे गेलेले?
शिवर्धन.
शिवर्धनला गेलेले. आणि 6 दिवसात डोलीचा मावरा घेऊन नाकवा आपला वापस आलेले आहे बघा. आणि इथे बघा बोटीत मावरा बघा, बाबा बाबा जाम भरलेला आहे ना. तो वाघ्या पाकड बघताय तुम्ही, कमीत कमी 90 ते 100 किलोचा असेल ना? हां, 90 ते 100 किलोचा वाघ्या पाकाड आहे बघा. आणि टिपकं बघा, पिवला आणि काले टिपकं आहेत त्याच्यावर. इथूनच बघा कसला मोठा दिसतोय तो, सामनेशी किती मोठा असेल तो. कमीत कमी
मित्रांनो, हल्दीला जर तुम्ही जेवण ठेवला ना, पूर्ण गाव जेवण होईल त्याच्यात, एवढा मोठा वाघ्या पाकाट आहे. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की कमेंट आणि शेअर करा तुमच्या मित्रांना. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.